बुलढाण्यात खामगावमध्ये माजी आमदार DilipkumarSananda यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सहकार मंत्री BabaSahebPatil यांच्या हस्ते झाले. नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी व महिलांच्या संघटनांसाठी हे कार्यालय कार्यरत राहणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन सहकार मंत्री BabaSahebPatil यांच्या हस्ते पार पडले. खामगावचे माजी आमदार DilipkumarSananda यांच्या पुढाकारातून हे कार्यालय उभारण्यात आले असून सामान्य जनतेच्या सेवेसाठी ते कार्यरत राहणार आहे. मंत्री BabaSahebPatil जिल्हा दौऱ्यावर असताना खामगाव येथे आगमन झाले. यावेळी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी तसेच महिलांच्या हक्क सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. पक्ष संघटन वंचित आणि गरजू लोकांसाठी मदतीचा आधार मिळावा यासाठी हे केंद्र कार्य करेल, अशी माहिती माजी आमदार सानंदा यांनी दिली. कार्यक्रमानंतर मंत्री पाटील यांनी पिंपळगाव राजा येथे झालेल्या शेतकरी मेळाव्यातही सहभाग घेतला. तेथे त्यांनी सरकारच्या सहकारी धोरणांवर भाष्य करत शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य करण्याची ग्वाही दिली. माजी आमदार सानंदा यांनी सांगितले की ही JanSamparkKaryalay सामान्यांच्या न्याय हक्कासाठी कार्यरत राहणार असून पक्षाच्या कार्याचा विस्तार लोकांपर्यंत पोहोचवण्याचे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे.